आपला मुद्दा आहे कापसाचे जर तुम्हाला चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर त्या महत्त्वाच्या गोष्टी काही काय आवश्यक तत्वे आहे ते तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, त्या संदर्भात माहिती पाहू. आता पहिलं आहे ते म्हणजे तुमच्या भागातील नैसर्गिक किंवा भौगोलिक भौगोलिक वातावरण. शेतकरी मित्रांनो, तुम्ही ज्या भागामध्ये कपाशी पिकाची लागवड करणार आहे त्या भागामध्ये तसं भौगोलिक वातावरण आहे का, पाण्याची व्यवस्था आहे का, आर्द्रता किती त्या ठिकाणी, तुमची जमीन कशा पद्धतीने, या पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या भागातील जे काय हवामान आहे त्या हवामानानुसार तुमचं जे कपाशीचं उत्पादन ते मिळू शकतं. दुसरं आहे जमिनीचा पोत आणि प्रकार. सर्वात महत्त्वाचा घटक आहे ते म्हणजे जमीन, आणि जमीन तुमच्या भागामध्ये कशी आहे किंवा तुम्ही कुठल्या जमिनीमध्ये लागवड करणार आहात, कशा पद्धतीने लागवड करणार आहेत, यावर सुद्धा तुमच्या कपाशी पिकाचं जे काही उत्पादन आहे ते अवलंबून राहत असतं. याच्यानंतर समोरचा मुद्दा आहे ते म्हणजे आपल्याकडे जे काही उपलब्ध जमीन आहे किंवा नैसर्गिक जे काय भौगोलिक वातावरण आहे किंवा जे काय पाण्याची किंवा सिंचनाची सोय आहे, यानुसार तुम्हाला जातीची निवड करणं खूप गरजेचं आहे. हा सुद्धा सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे. बरेच शेतकरी काय करतात, कपाशी पिकाच्या जातीची निवड करताना आपल्याकडे जमीन कुठली, वातावरण कुठलं आहे किंवा आपल्याकडे पाण्याची सोय कशी आहे त्या पद्धतीने निवड करत नाही. आता संकेत मार्केटमध्ये चांगली चालू आहे, कबड्डी मार्केटमध्ये चांगली चालू आहे, तीच घ्यायची आणि तीच लावायची नाही. तुमच्याकडे जमीन कशा पद्धतीने, तुमची जर कोरडवाहू असेल, हलकी जमीन असेल त्या जमिनीमध्ये येणाऱ्या त्या ठिकाणी तुम्ही जातीची निवड करू शकता. जर तुमची भारी जमीन असेल, पाण्याची चांगली व्यवस्थापन असेल तर त्या पद्धतीने तुम्ही त्या जातीची निवड करणं गरजेचं आहे. त्यासाठी जातीची निवड करताना तुमच्या जमिनीचा, तुमचा भौगोलिक वातावरण आणि त्या ठिकाणी तुमच्याकडे जे सिंचनाची व्यवस्था म्हणजे पाण्याची व्यवस्था असेल तर या तीन गोष्टी लक्षात घेऊनच तुम्ही जातीची निवड करायची आहे. जर तुमचं कोरडवाहू असेल तर कोरडवाहूच्या तुम्हाला जातीची निवड करणं गरजेचं आहे. याच्यानंतर समोरचा आहे तो म्हणजे माती परीक्षणानुसार अन्नद्रव्य व्यवस्थापन करणं खूपच गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी मित्र अंदाजे दहा सव्वीस सव्वीस वीस झिरो तेरा मार्केटमध्ये जे काही वेगवेगळे ग्रेड आहेत ते देत असतात, परंतु आपल्या पिकांना काय गरज आहे, आता काय असतं माहिती का, एखादं अन्नद्रव्य कमी झालं तरी तोटा आणि जास्त झालं तरी तोटा. तुम्हाला माहिती आहे शेत शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपण डॉक्टरकडे चेकअप करायला जातो तर डॉक्टर म्हणतो तुमची ब्लड चेक वगैरे करावं लागेल किंवा युरिन म्हणजे लघवी वगैरे चेक करावं लागेल. लघवी किंवा युरिन चेक केल्यानंतर किंवा जे काही ब्लड चेक केल्यानंतर त्यांना कळतं तुमच्या पांढऱ्या पेशी वाढलेल्या आहे, तुमच्यामध्ये पेटच्या का लाल पेटलेट पेशी आहे त्या वाढलेल्या आहे, व्हाईट पेशी वाढलेल्या आहे. जे काय तुमचे जे काही रिपोर्ट चेक केल्यानंतर त्यांना निदान करायला कळतं. तसंच जमिनीचं आहे, तुमच्या जमिनीमध्ये कुठकुठले मॉलिक्यूल कमी आहे किंवा जास्त आहे, कुठले कमी करायचे, कुठले जास्त करायचे, नत्र किती आहे, स्फुरद किती आहे, पालाश किती आहे, मायक्रो मायक्रोन्यूट्रन किती. जसं डॉक्टरकडे गेल्यावर आपल्या ते रक्ताचे रिपोर्ट चेक करायला सांगतो तसे आपण आपल्या जमिनीचे मातीचे रिपोर्ट चेक करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला जे खत व्यवस्थापन नाही, जे का मायक्रोन्यूट्रन खताचे व्यवस्थापन आहे ते करणं गरजेचं आहे. त्यासाठी माती परीक्षण करणंसुद्धा खूप गरजेचं आहे. शेतकरी याच्यानंतर समोरचा जो काय पॉईंट येतो म्हणजे रासायनिक खत आपण देत असतो, पण रासायनिक खताबरोबर गांडूळ खत असेल, कंपोस्ट खत असेल किंवा शेणखत, जे काही जैविक खत आहे ते सुद्धा देणं गरजेचं आहे. कारण त्यामुळे जमिनीची जे काय ज्या घडण आहे ती चांगली सुधारते, जमिनीमध्ये हवा किती राहते, जमीन नरम राहते, जमिनीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते आणि जमिनीमध्ये जीवाणूची त्या संख्या जास्त असते. जीवाणू संख्या जास्त असल्याने काय तुम्ही जे काय रासायनिक खत देतात ते त्या पिकांना लवकर उपलब्ध होतं आणि तुमचं उत्पादन त्या ठिकाणी वाढण्यास मदत होते. त्यासाठी रासायनिक खताबरोबरच तुम्ही सेंद्रिय खताकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. त्यानंतर समोरचा जो पॉईंट येते म्हणजे जमिनीच्या प्रकारानुसार त्या ठिकाणी झाडांची संख्या मर्यादित ठेवणं सुद्धा खूप गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, काय माहिती का, बरेच शेतकरी मित्र जुने आपले आजो पंजोबा किंवा आईवडील लावत होते चार बाय चार, पाच बाय पाच, तीन बाय तीन किंवा चार बाय दोन किंवा चार बाय अडीच अशा पद्धतीनं कपाशी पिकाची लागवड करतात. शेतकरी मित्रांनो, त्याला थोडा फाटा देत आपल्याला त्या ठिकाणी आधुनिक पद्धतीनं कपाशी पिकाची लागवड करणं खूप गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, मग त्यासाठी तुम्ही काय करायचं, त्यासाठी तुम्ही चार बाय एक म्हणा, पाच बाय एक म्हणा किंवा पाच बाय दीड म्हणा किंवा चार बाय दीड म्हणा. जर तुमचं कोरडवाहू असेल तर तीन बाय एक म्हणा किंवा दोन बाय एक म्हणा किंवा दोन बाय दीड म्हणा, अशा पद्धतीने तुम्ही लागवड करू शकता. जर तुम्ही एकरी झाडाची संख्या वाढवली आणि तुमची जर कोरड कोरडवाहू जर त्या ठिकाणी कपाशी असेल, एका कपाशीला दहा पंधरा वीस वीस बोंड जरी लागले तरी तुम्हाला एकरी दहा क्विंटलचं आवरेज येतं. आणि विदर्भामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये एकरी दहा क्विंटल आवरेज हे बऱ्याच शेतकऱ्यांना येत नाही, बऱ्याच भागामध्ये येतही सुद्धा असेल, परंतु शेतकऱ्यांना चार पाच सहा क्विंटलचं आवरेज येतं. जर तुमचं कोरडूसुद्धा जमीन असेल, जर तुम्ही व्यवस्थित तुमच्या जमीन जे काही जमीन आहे त्याच्यानुसार जर नियोजन केलं, जर तुम्ही त्या ठिकाणी झाडाची संख्या जर वाढवली तर हमखास तुम्हाला कपाशी पिकाचं उत्पन्नसुद्धा चांगलं येऊ शकतं.